मी तुझा सासरा आला तुझ्या सासूच दोन चार दिवस झाला दुखत आहे तर तिला देव खरे पैसे नाही बापासाठी लगेच परत पळत गुळी आणायला गेली काय करू शांत जावय बापू मला काय कुठली धान नव्हती वरली मला कुठलं काय आजार नाही काय नव्हतं फक्त मला हे सांगायचं होतं का तुम्ही माझ्यासाठी दहा मिनिटात पळत गेले गोळ्या घेऊन आले आणि स्वतःच्या आई वडिलांना मात्र तुमच्याकडे पाचशे रुपये द्यायची जाणत नव्हती का हा काय खोट आहे खरंय का सासल्याला जर एवढा जीव लावतो म्हणजे आई बापाला काय कुठे आणि काय बाप्पा तुम्हाला पण लाज वाटत नाही लगेच पूर्वी म्हणली गोळी की लगेच पाळत गेला या आई बापांनी की तरी बिले अक्कल नाही का काय तुम्हाला हा आमच्या पेक्षा ते का कावी जवायचेत तुम्हाला तिच्या काही तोंडाकडे बघताय आम जरी आमची पोरगी असली तरी आम्हाला काय आडवी नाही बांधायची तिला स्वतःच्या आई बापासाठी एवढं करू शकत नाही तर मग काय जगून तरी फायदा आहे धरतीला बोजा करा कमी तुम्हीच मरा दोघ जण अहो चुकलंच माझ मी असं वागलेलंच नव्हतं पाहिजे त्यांच्यासोबत हवं तर तुम्ही माझा सगळा पगार त्यांना खर्च करा त्यांना काय लागतंय काय नाही ते सगळं आणा खरं चुकलं माझा जा बोलून ना ते आईला कुठे ते आई दोघांना पण हवं माझा अर्धा पगार घ्या पण त्यांची सगळी पूर्त तग बोल तू जा बोल जा तुझा बोलवून घेऊन करते माग तर किती करत असते तुम्हाला तुमची पूर्ग दाबता येत नाही मी तर की आता पण बापांनी काहीतरी सांगाव ना चला आली काय आली आले काय होतंय काय माहिती की बिगीनबाईला काय दुखत बरं आठ दिवसापासून नाही बस नाही बस बसा बरं वाटत नाही बसा बरं वाटत नाही तुमच्या पुरीला ओळ्याने लावलं एवढा आठ दिवसापासून दुखत आहे माता पैसे मागत मी मागत आहे तरी दोघं पैसे देणार आम्हाला सांगितलं घरचं वाजून दाखवायचं आई बापाला वागती आम्ही बघितलं असतं सोल्युशन काहीतरी काढलं असत काही लोकांना तमाशा करावं नाही डोळ्याने बघितलं म्हणूनच आमच्या नको नको केलंय आम्हाला असं शिळापाक खायला द्यायचं पुढे अशी पुढे खरंच का तू पाक खायला घालते ती खरंय का चुकलं नाही ती सांगते ती खरंय का खरंय काय म्हणते ती तू मग अशी आमच्या समोर एवढ्या मोठ्या माणसाचा सासऱ्याचा पान उतारा केला ह्याच जागेवर तुझा बाप होता तर जीव चालले पळत होती नवऱ्याला काय या गोळ्या आणायला आ ही सासू सांगते ती खरंय का अगं लाज वाटू दे जरा चार माणसाच्या तोंड काढायला जागा ठेवा आम्हाला थोडी फार तरी चुकलं माझ काय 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 म्हणतो तुम्हाला कधी शेळ्या भाकरी खायला घातल्या तुम्हाला ते आम्हाला शेळ्या भाकरी दिवसभर आम्ही दोघं दोघांवर बायको तिकडे वावरात काम करतो काय सांगाव तुम्हाला जे आहे ते बर आहे झाकली जे आपली उग असली तर करतात ती तुम्हाला पण सांगायचं दापायचं करत नाही का बायकोला हा बैल झालं दसा बायकूचा तुमच्या लेकीचा पोरग तर आमचं म्हणून राहिलं नाही काय ऐकत नाही आठ दिवस झाले बाप पैसे पैसा द्यायना का पैसे दिले नाही लगेच सगळं नाही हिला उद्या चार लोक काय म्हणते असंच आईने वळून लावलं माझं नाव जाईल तिथं काय चुकलं आमच्या देताच अशी करते माग तर किती करत तुम्हाला नाही का तुम्हाला थोडेफार पैसे लावते का तुमच्या पॉकेटमध्ये होय समजा बाप्ल यायला

नाही नाही काय काय मम्मी मान्य केली मी तुझी करणार करणार तू सांगते उद्या चार माणसांच्या मान खाली लागल बाप बापा असाऊंड काय म्हणून पुरेट वयान नाही लावलं मम्मी अशी काय अशी काय बोलली म्हणजे अशी काय बोलली म्हणजे अशी काय बोलली म्हणजे तुम्ही सारखा बिघाडी काय चुकीला गोळा झाली असते तर काय राहिलं असतं बापाच नाही शिकलेले आण सोडून बघ दुसरीकडे कशी जात नाही ती बरे अनावात बसते नाही कळत या गोष्टी काही तुम्हाला काय

पोराची माहिती पोरगा दरवाज येत नाही समाधान राहिले तरी आम्हाला आम्हाला काहीच नकोय फक्त आम्हाला फक्त दोन टाइमच तुम्हाला काय सांगते तुम्हाला पण काय सांगते आमच्या उद्यापासून कुठं कामाला लावायची नाही घरी आयचं बापाच केलं पाहिजे तुम्ही आणून करून घालायचं त्यांना आणि तिने त्यांना घालायचं करून नाही करून घातल्यावर मग बघ ती नाही म्हणजे काय तिची नोकरी नाही सोडायला तिची नोकरी करू दे तिला काय शिक्षण केलंय करतो श्री तिचे काम सगळे आम्ही सगळं माणसं नाही लक्ष्मी काय ते पैशाला काय पेटवायचं पण आता नोकरी दोन रुपये काहीच अडचण नाही आमच्या आम्ही सगळे काम करतो फक्त आम्हाला दोन टाइम जेवण दिले तरी लाज वाटू आणून टाकली असते बरं जाऊ द्या आता नका बोलू चल चला घरात चला चला आता चहा चल बुधी चल